सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थ्यांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक 43चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 43 प्रश्न, डॉक्टर सुरेश सावंत यांचे शालेय शिक्षण कुठे झाले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 43, डॉक्टर सुरेश सावंत यांचे शालेय शिक्षण कुठे झाले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आपण अभ्यासत असताना हे उत्तर कुठे लपलेलं आहे ते सुद्धा आज आपल्याला मुद्दाम दाखवण्यात आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातलं उमरी. आणि म्हणून कुपन क्रमांक 43चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उमरी. पर्याय क्रमांक 3 उमरीच्या समोर असलेल्या चौकटीच्या पुढे बरोबरची खूण करून आपलं उत्तर नोंदवा. त्यानंतर डॉट डॉट असलेला पोर्शन कापून आपलं कुपन आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा किंवा सांभाळून ठेवा. आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर संपूर्ण माहिती रोज दिली जात आहे, त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा अनेक मार्गदर्शनपर व्हिडिओंच्यासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या शंका प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद, शुभेच्छा.